अंगणवाडी कार्यकर्ता, मदतनीस यांची मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया चालू आहे आणि शासनाच्या गाईडलाईन्सनुसार ही भरती पारदर्शकसुद्धा होत आहे. परंतु याच्यातली काही त्रुटी किंवा धोके मी सांगू इच्छितो, जे की मागच्या भरतीच्या वेळेस आपल्या हदगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते मदतनीसची भरती झाली होती. त्यावेळेस ज्यांचं सिलेक्शन झालं त्याच लोकांकडून लाखो रुपये उकळण्यात आले. तत्कालीन CDPO यांच्या माध्यमातून त्यांचे दलाल जे ज्यांची नियुक्ती झाली त्यांच्याच घरी. ह्या वेळेची सुद्धा भरती त्याच पद्धतीची आहे ना. लोकप्रतिनिधी आमदार म्हणून किंवा लोकप्रतिनिधी खासदार म्हणून किंवा अधिकारी म्हणून CO असो किंवा CDPO असो, कोणालाही एक मार्क टाकण्याचा अधिकार नाही. म्हणजेच पर्यायानं जे लाभार्थी आहेत, ज्यांनी ज्यांनी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी कार्यकर्ता यांचे जे अर्ज भरलेले आहेत, त्यांनी कुठेही कोणाकडे कोणाला फोनसुद्धा लावण्याची गरज नाही. ज्यांना जास्तीचे गुण मिळतील त्यांचं सिलेक्शन ऑटोमॅटिक व्हायला, परंतु ज्यांचं सिलेक्शन ऑलरेडी व्हायला त्यांच्याकडूनच त्यांना निरोप पाठवून तुमचं काम आम्ही करायलो, असाच मागच्या जे वेळेस घडलं त्याच पद्धतीनं यावेळेस सुद्धा घडू शकते. म्हणून आपल्यामार्फत हदगाव आणि हिमायतनगरमधील ज्या ज्या लोकांनी अर्ज भरलेले आहेत त्या सर्व अर्जधारकांना, ज्या ज्या कॅन्डिडेटना, त्यांना विनंती आहे की नियमानुसार तुम्हाला कोणालाही फोन लावण्याची सुद्धा गरज नाही. तुमचं ऑलरेडी काम, तुमची सिलेक्शन झालेलं आहे, जे हायेस्ट आहे ते. आणि परत परत मी सांगतो की अधिकारी आणि पदाधिकारी कोणालाही एक मार्क सुद्धा देण्याचा यावेळेस अधिकार नाही. त्याच्यामुळं आपण कोणाकडे जाऊन विनाकारण, ऑलरेडी तुमचं काम झालेलं आहे, परंतु तुमच्याकडे पैसे उकळण्यासाठी ते दलाल पाठवित आहेत. कृपया याला बळी पडू नका. आपल्या माध्यमातून एवढंच मी सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर ज्यांनी कुणी CDPO असो किंवा पैसे लाभार्थी असो, माझ्याकडे सिंगल जरी तक्रार आली तर मी त्यांना घरी पाठवल्याशिवाय सोडणार नाही. एवढंच आपल्या माध्यमातून त्यांना संदेश जाऊ द्या. हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातले जवळजवळ 2009 पासून ज्यांची सुरुवात केलेली अशी वॉटर ग्रीड 132 गावांची योजना.